नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर दसरा यात्रेच्या निमित्ताने ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता मोहिमेबरोबर बरीच विकास कामे हाती घेण्यात आली असून रविवार दिनांक 29 रोजी ग्रामपंचायतीच्या 2024-25च्या NR जातीच्या 8 लाख रुपये निधीतून गावातील प्रमुख रस्ता सीसी करणं कामाचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्या टप्प्यातील या कामाअंतर्गत श्री सिद्धेश्वर मंदिर ते गुजरी कट्ट्यापर्यंत सुमारे 200 मीटर सीसी रस्ता कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी जिजामाता महिला संघाच्या संस्थापिका अध्यक्ष सौ सुप्रिया पाटील यांच्या हस्ते कुदळपूजन करण्यात आले, तर युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील यांच्यासह शंकर पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, आप्पासाहेब गाडवे, अशोक आर्गे यांच्या हस्ते श्रीफळ देऊन या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तर ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, सचिन पाटील, तात्यासाहेब केस्ते, मनोज यादव, गंगाधर सूर्यवंशी, प्रशांत पाटील, सुरेश सुतार यांच्यासह मलगौडा पाटील, चांदसाहेब मुल्ला व उपस्थित इतर मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून या कामास चालना देण्यात आली. याप्रसंगी बोलताना सुप्रिया पाटील म्हणाल्या, दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जे स्वप्न पाहिले होते ते आम्ही जिल्हा पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी, माजी आमदार काकासाहेब पाटील चिंगळे सर, वीरकुमारजी पाटील यांच्या सहकार्याने विविध स्वरूपात फंड उपलब्ध करून गावात जी काही विकास कामे आहेत ती पूर्ण करून घेण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत. तर यासाठी ग्रामपंचायतीचे विकास अधिकारी व सर्व सदस्यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले म्हणाले, दसरा महोत्सवानिमित्त सध्या गावात गरजेची विकास कामे हाती घेण्यात आली असून यासाठी दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर व्यंकटेश्वरा साखर कारखाना यांचे सहकार्य लाभत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रमोदकुमार पाटील व जीवन यादव यांनीही मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी प्रकाश संधी, सदस्य अब्दुल वहाब, जुनेदी पटेल, मनोज यादव, प्रशांत पाटील, बाबुराव चौगले, राजगौडा बनाडे, बाबू खरात, धनंजय मोहिते, अनिल देशपांडे, महादेव गिरमल, दिलीप पवार, नानासाहेब पाटील, सरताज पठाण, तम अहमद मुल्ला, नामदेव पाटील, अजित बेनाळे, संपत बोरगाव, अनिल गोसावी यांच्यासह ग्रामस्थ व युवक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बेडकिहाळ प्रतिनिधी गजानन पाटील.
जे झालं असेल त्यांच्या मागत असेल तर दत्तांना असू देत, आमची शिवानी तसेच वहिनी असू देत, सुप्रियाताई, आमदार काकासाहेब, सर्वांनी जे माझ्यावर विश्वास टाकला आहे आणि त्या विश्वासाला आम्ही जे प्रयत्न केले त्याचं आज फळ आलेलं आहे. आज आमच्या जसं माझ्यावर आशीर्वाद तसंच आमच्या प्रत्येकांच्यावर आशीर्वाद सिद्धेश्वराचा असले हेच.
गांधी रोजगार हमी योजनेतून 8 लाखाचा जो सीसी रस्ता मंजूर झालेला आहे ग्रामपंचायतीकडून, सिद्धेश्वर मंदिर ते गुजरी कट्ट्यापर्यंत हा रस्ता मंजूर झालेला आहे. मला वाटते 2010ला माननीय श्री काकासाहेब पाटील ज्यावेळेला आमदार होते आणि शंकरदादा ग्रामपंचायत अध्यक्ष, त्यावेळेला सुवर्ण ग्राम योजनेतून हा रस्ता म्हणजे बेडक्यातील सर्व रस्ते मंजूर झाले होते. त्याच्यानंतर आमच्या सर्व म्हणजे गोपाळदादांच्या आशीर्वादानं जी ग्रामपंचायत आता सध्या आहे सुरू, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे काम सुरू झालेलं आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं आभार मानते, धन्यवाद देते. आणि इथून पुढे तुम्ही सर्व गोपाळदादांचं जे स्वप्न होतं ते तुम्ही पूर्ण करावं, त्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सतीशअण्णा जारकीहोळी, त्याचबरोबर माजी आमदार काकासाहेब पाटील, कुमार पाटील साहेब, चिंगळे सर आणि सर्व आमचे युवा नेते दत्तकुमार पाटील, त्याचबरोबर गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आमचे सर्व कार्यकर्ते नेते यांचं सहकार्य लाभणार आहे. ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजने यांच्या विशेष सहकार्याने व आमचे PDO संधी साहेब यांचा विशेष सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वांच्या वतीनं परत एकदा धन्यवाद देते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.